तुझीच मी अशी ही भाग 36. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की जा तू इथून त्या साचीकडे, प्रिया त्याला ढकलत ढकलत खोलीबाहेर काढत बोलते. तसा एका क्षणात तो दार बंद करून दारावर तिला आपटतो आणि त्याच्या हातात बंदिस्त करतो. काय झालं तुला, एवढी का जेलस झालीस तू? अंश तिच्या डोळ्यात बघत म्हणतो. मला नाही आवडत तिने तुझ्या एवढं जवळ आलेलं, प्रिया नजर खाली घेत म्हणते. का नाही आवडत, काही रिझन असेल ना? अंश तिच्या आणखी जवळ जात म्हणाला. आता पुढे. Because I love you Ansh, I love you, Priya नशेत हळूच म्हणाली. तसे अंशचे ओठ हलकेच रुंदावतात. खरं का? अंश एक भुवई उंचावत म्हणतो. आता काय स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का? प्रिया थोडी चिडत म्हणाली. असं कुठे म्हणालो मी? हां, पण असं काहीतरी कर ज्याने मला कळेल की खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे, अंश म्हणाला. तशी प्रिया थोडा वेळ विचार करते आणि एक नजर त्याच्याकडे बघते आणि प्रिया टाचा हळूच उंच करून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. तिच्या अशा करण्याने अंश फुल ब्लँक झालेला असतो. हळूहळू तोही प्रतिसाद देऊ लागतो. थोड्या वेळाने ती त्याच्या ओठातून स्वतःचे ओठ अलग करते आणि पुढे जाऊ लागते. तसा अंश तिचा हात धरून तिला स्वतःकडे खेचतो. ती त्याच्या छातीवर जाऊन आदळते. तो हळूहळू तिच्या मानेवर किस करू लागतो. तीही त्याला प्रतिसाद देऊ लागते. त्याचे हात तिच्या कमरेवरून तर तिचे त्याच्या पाठीवरून फिरू लागतात. तिने ब्लॅक कलरची साडी नेसली होती. त्याचे हात तिच्या नाजूक उघड्या कमरेवरून फिरत होते. ती त्याच्या स्पर्शाने अंग चोरून घेते. तो मात्र आपल्या ओठांची मोहोर तिच्या मानेवर, खांद्यावर उमटवत असतो.
ती तशीच त्याच्यापासून दूर व्हायला बघते तसं त्याने तिला एका झटक्यात स्वतःसमोर वळवलं आणि केसात हात घालून अजून जवळ खेचलं. तशी तिची छाती त्याच्या छातीला जाऊन भिडली. तिने भीतीने आणि लाजेने डोळे मिटून घेतले. अंशने त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्यावर झुकवला तसे तिचे ओठ थरथरायला लागले. ते थरथरत एकमेकांपासून विलग झाले आणि अंशने क्षणाचाही विलंब न करता लगेच तिचे ओठ स्वतःच्या ताब्यात घेतले. सुरुवातीला तो हळूहळू तिला किस करत होता, पण जसं तिने प्रतिसाद द्यायला सुरुवात केली तसं अंश तिला पॅशनेटली किस करू लागला. पण मध्येच प्रियाने प्रतिसाद देणं थांबवलं तसं अंशने भानावर येत तिचे ओठ सोडून तिच्या चेहऱ्याकडे बघितलं तर प्रियाचे डोळे मिटले होते आणि तिचा पूर्ण भार अंशवर होता. ती नशेत त्याला किस करता करताच झोपी गेली होती. अंशने हसून तिच्या कपाळावर किस केलं आणि तसंच तिला त्याच्या दोन्ही हातात उचलून बेडवर नेऊन व्यवस्थित झोपवलं आणि त्याने मघाशी सेट केलेला मोबाईल घेऊन आला, कारण प्रियाने नशेत तिचं त्याच्यावर असलेलं प्रेम कबूल केलं होतं. पण उद्या शुद्धीत तिला हे सर्व आठवलं नाही तर हा व्हिडिओ दाखवून तिला आठवण करून देता येईल. स्मार्ट आहे हा आपला अंश. अंश परत एकदा प्रियाला ती नीट झोपली का नाही चेक करून तोही तिच्या दुसऱ्या बाजूला झोपला आणि दोघांच्या अंगावर ब्लँकेट घेतलं आणि एकटक तिच्या चेहऱ्याकडे बघू लागला. त्याला विश्वासच होत नव्हता की खरंच प्रियाने तिचं त्याच्यावर असणारं प्रेम कबूल केलं. पण तिने बोललेले ते तीन मॅजिकल वर्ड्स आणि केलेलं किस आठवून त्याच्या चेहऱ्यावर भलं मोठं हसू आलं. त्याने तसंच तिच्या जवळ सरकून तिला मिठीत घेतलं. तशी ती झोपेतही त्याचा स्पर्श ओळखून त्याच्या अजून जवळ सरकून त्याला घट्ट बिलगून झोपली. त्याने हसतच परत एकदा तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिला घट्ट मिठीत घेतलं आणि डोळे मिटून त्याचे आणि तिचे आतापर्यंत सोबत घालवलेले काही सुखाचे तर काही दुःखाचे क्षण आठवत होता. मध्येच त्याने डोळे उघडून प्रियाच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिलं, जी त्याला बिलगून झोपली होती.
प्रिया, लग्नाच्या आधीही मी तुला नको नको ते बोलून तुला हर्ट करून निघून गेलो. आपल्या लग्नानंतर मी तुझा राग, तिरस्कार केला. मी तुझ्याशी लग्न फक्त तुला त्रास देण्यासाठी केलं होतं आणि मी तुला खूप त्रास दिलाही. मी तुला तू न केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा देत होतो. I am really sorry. पण आता मला खरं काय ते समजलं आहे. हे सगळं कट कारस्थान त्या सायको शुभमने केलं. पण हे सगळं तो एकटा नाही करू शकत. अजून कोणीतरी आहे जे आपल्या जवळचं आहे, ज्याने शुभमशी हात मिळवून आपल्यात गैरसमज निर्माण केले. मी लवकरच त्या व्यक्तीलाही शोधून काढेल. अंश प्रियाच्या चेहऱ्याकडे बघत मनातच बोलत होता. प्रियाकडे बघतच रात्री उशिरा कधीतरी तोही झोपी गेला. इकडे एका बंगल्यात एक मुलगी तिच्या बेडरूममध्ये रागात वस्तूंची तोडफोड करत होती. तिच्या बेडरूममध्ये सगळीकडे फक्त अंशचे फोटो लावलेले असतात. ती आजच अंश आणि प्रिया ज्या हॉटेलमध्ये डिनरसाठी आले होते त्याच हॉटेलमध्ये ती पार्टीला आली होती. अंश प्रियाला पाहून त्या दोघांना ती दिसणार नाही अशी दूर एका कोपऱ्यात बसून त्यांच्याकडे बघत होती. तिथून तिला अंश, प्रिया, करण, साची, आरव आणि काव्या स्पष्ट दिसत होते. अंश प्रियाला एकमेकांपासून दूर बघून तिला खरं तर आनंद झाला होता. पण प्रियाला आरवसोबत डान्स करताना बघून तिच्या चेहऱ्यावर क्रूर हसू आणि डोक्यात प्लॅन शिजत होता. पण मध्येच अंशने येऊन तिला आरवपासून दूर करत स्वतःकडे खेचून तिला उचलून घेऊन गेलेला पाहून तिचा राग उफाळून आला होता. ती तशीच पार्टी सोडून तडक निघून घरी आली होती. दिसेल ती वस्तू रागाने फोडत होती. Ansh, I love you, love you a lot. ती जोरात ओरडून म्हणाली. पण बेडरूमच्या भिंती साऊंडप्रूफ असल्याने तिचा आवाज बाहेर गेला नाही. पण अंश, तुझं त्या बावळट प्रियावर प्रेम आहे. काय आहे तिच्यात असं जे जो मुलगा येईल तो तिच्या प्रेमात पडतो? आधी तू, नंतर तो शुभम आणि आता तो आरव. त्या आरवचं तर मला काही घेणं देणं नाही.
पण तो मूर्ख शुभम तुझ्या तावडीत सापडला आणि सगळं सत्य तुला समजलं. तुला मिळवण्यासाठी मी आणि शुभमने तुमच्यात गैरसमज निर्माण करून त्या प्रियाला तुझ्यापासून दूर केलं. पण माझं बॅड लक, तू शेवटी तिच्याशीच लग्न केलंस. आता तर तुला सत्य पण समजलं आहे, तर तू तिला नक्कीच स्वतःपासून दूर जाऊ देणार नाहीस. पण मी आहे ना, असा डाव खेळेल ना, प्रिया आपोआप तुला सोडून कायमची तुझ्या आयुष्यातून दूर निघून जाईल. ती क्रूर हसून म्हणाली. जे माझं आहे ते मी कसंही मिळवतेच. तू फक्त माझा आहेस अंश, फक्त माझा. लवकर तू आणि मी एक होणार. I am coming baby, I am coming. लवकरच मी तुमच्या आयुष्यात परत एकदा एंट्री करणार आहे. Just waiting for Priya's birthday. ती चेहऱ्यावर विचित्र एक्सप्रेशन देत क्रूर हसत बोलते. दुसरीकडे त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या वादळापासून अनभिज्ञ असलेले प्रिया आणि अंश एकमेकांच्या मिठीत गाढ झोपले होते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.